नमस्कार मैत्रिणींनो, Mast Marathi Vinkam चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण मोबाईलसाठी कव्हर म्हणजे मोबाईलसाठी लोकरीपासून छोटीशी बॅग तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य ही लोकर, ही विणकामासाठी लागणारी सुई आणि कट करण्यासाठी कात्री, एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. यातून आपण लोकरीची मोबाईलसाठी बॅग तयार करूया मोबाईल ठेवण्यासाठी. मैत्रिणींनो, आपण लोकर बोटाला गुंडाळून घेतली. आता आपण पंधरा टाक्यांची चेन करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच असे पंधरा टाके घेणार आहोत. ह्या कव्हरचं विणकाम हे डबल क्रोशापासून तयार करणार आहोत, म्हणून आपण तीन टाके एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण डबल क्रोशाच्या एका डबल क्रोशाची उंची किंवा लांबी तीन टाके एवढी असते, म्हणून तीन टाके एक्स्ट्राचे घ्यायचे. म्हणजे पंधरा आणि तीन अठरा, सोळा, सतरा आणि अठरा. आणि आता विणकामाला सुरुवात करायची आहे. एक, दोन आणि तीन, तीन टाके सोडून चौथ्या टाक्यामध्ये डबल क्रोशा तयार करायचा आहे. असा असे पंधरा टाके विणून घ्या, म्हणजे सगळे टाके विणून घ्या डबल क्रोशाचे. नंतर मी तुम्हाला परत दाखवते. मैत्रिणींनो, हे आपण एवढे सगळे टाके विणून घेतलेत डबल क्रोशाने. आता शेवटचा जो शेवटचा जो टाका आहे त्यात काय बदल करायचा मी तुम्हाला सांगते. हा यातून पण डबल क्रोशाच तयार करायचा आहे आणि शेवटच्या टाक्यामध्ये तीन टाके घ्यायचे, म्हणजे तीन डबल क्रोशे, एक, दोन आणि तीन. ह्या शेवटच्या टाक्यामधून आपल्याला तीन डबल क्रोशे घ्यायचे आणि आता विणकाम वळवायचं. वळवायचं म्हणजे हे हा टाका झाला, आता शेजारचा टाका तिथं एक डबल क्रोशा घ्यायचा. हे शेवटचं जे आहे ते असं पकडायचं आता सगळ्या ह्या टाक्यामधून एक एक डबल क्रोशा करून घ्यायचा इथपर्यंत. पुढं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. मैत्रिणींनो, आता शेवटी काय करायचं बघा, सगळे विणून झाले डबल क्रोशे. आता हा शेवटचा टाका आहे, शेवटच्या टाक्यात पण डबल क्रोशा करून घ्या आणि नंतर हा पहिला टाका होता ना, इथं जॉईन करा, एक दोन आणि तीन इथं जॉईन करा, म्हणजे इथं स्लिप स्टिच घ्या आणि हे जॉईन झालं आता. आणि असं झालं, उलटं केलं तर हे असं होतं, हे असं करून घ्या, हे असं झालंय. आणि आता परत विणकामाला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, हा शेवटचा टाका झाला. आता इथं तीन टाके घ्या, एक दोन आणि तीन, आणि नंतर त्याच्यामधूनच तीन डबल क्रोशे करायचे, म्हणजे हा एक आणि हे दोन आणि हा धरून तीन, एक दोन आणि तीन. आता हे तीन डबल क्रोशे झाले. आता परत एक आणि दोन सोडायचं आणि तिसऱ्यामधून पुन्हा तीन डबल क्रोशे घ्यायचे, एक हा पहिला, दोन आणि तीन. आता पुन्हा एक दोन आणि हा तिसऱ्यामधून पुन्हा तीन डबल क्रोशे. असंच विणकाम शेवटपर्यंत करायचं आहे, म्हणजे डिझाईन तयार होते. तीन तीनची अशी डिझाईन तयार होते आपल्याला दिसते. एक दोन असे झालेत ना, तसेच आता पुन्हा एक आणि दोन आणि तिसऱ्यामध्ये तीन डबल क्रोशे. असं शेवटपर्यंत विणायचं आहे आपल्याला. नंतर मी तुम्हाला कसं विणायचं ते सांगते परत, तुम्ही येतपर्यंत विणून घ्या. अगदी सोपं आहे हे, काय अवघड नाही विणकाम. आवाज येतोय का? कारण पाऊस चालू आहे. मैत्रिणींनो, आता काय करायचं, हे शेवटपर्यंत आलेलं आहे. आता आपल्याला पुढचे इथं जॉईन करायचं इथं शेवटच्या इथं स्लिप स्टिचने, आणि एक दोन आणि तीनची चेन घ्यायची आणि इथूनच तीन डबल क्रोशे घ्यायचे. तीन डबल क्रोशे म्हणजेच ह्याला धरून तीन डबल क्रोशे झाले ना, तीन, एक दोन आणि तीन. आणि पुढे आपल्याला असंच विणत जायचंय. आता एक दोन आणि एक दोन आणि तिसऱ्यामध्ये तीन डबल क्रोशे, असंच विणकाम करत जायचंय पहिल्याप्रमाणेच.
असंच इथपर्यंत विणायचं. मग मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हे विणकाम इथपर्यंत आलेलं आहे. तीन डबल क्रोशे इथे घ्यायचेत आपल्याला आणि आता एक आणि दोन, हे सगळं विणकाम शेवटपर्यंत आलेलं आहे. आता एक, दोन आणि तीन इथं स्लिप स्टिच घेऊन जॉईन करायचे. जॉईन केल्यानंतर एक, दोन आणि तीनची चेन घ्यायची आणि इथं आपल्याला जॉईन करायचं आणि इथून जॉईन नाही करायचं, इथं डबल क्रोशा घ्यायचा आहे आपल्याला. आता पुढे हा पॅसेज आहे ना, इथं डबल क्रोशा घ्यायचा. तीन घ्यायची एकूण, एक, दोन आणि हा तिसरा, तीन. पुन्हा हा पॅसेज आहे ना तीनच्या पुढचा, तीन डबल क्रोशांच्या पुढचा, तिथं वरती तीन डबल क्रोशे. अशा प्रत्येक पॅसेजमध्ये तीन तीन डबल क्रोशे घ्यायचे आपल्याला. आता इथं आणि पुढं काय करायचं ते मी सांगते, तुम्ही पण शेवटपर्यंत यावे नाहीत इथपर्यंत. मैत्रिणी मी इथपर्यंत आले. आता आता बघा, आता या तीन डबल क्रोशांचा पॅसेज इथं येतोय. तर आपण आता इथं इथं म्हणजे एक, दोन आणि तीन इथं आल्यानंतर इथं ह्या पॅसेजमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशे घ्यायचे आहेत, एक आणि दोन. कारण का हा एक आहे ना तीनची चेन, ती ह्यात जॉईन करायची, म्हणजे इथं आपल्याला स्लिप स्टिच घेऊन जॉईन करायचं. म्हणजे हे झाले तीन टाके, आला का ह्या ह्यात जॉईन झाला तिसरा टाका, म्हणून इथं दोनच डबल क्रोशे घ्यायचे आणि हा तिसऱ्यामध्ये जॉईन करायचा आणि पुन्हा तीनची चेन आपल्याला घ्यायची आहे नेहमीप्रमाणे, एक, दोन आणि तीन. आता ही तीनची चेन कुठे जॉईन करायची, इथं इथल्या पॅसेजमध्ये आपल्याला तीन डबल क्रोशे घ्यायचे, दोन, आणि तीन, तीन डबल क्रोशे घ्यायचे आणि ह्या ह्या आणि ह्या प्रत्येक तीन डबल क्रोशेच्या पुढच्या पॅसेजमध्ये तीन तीन डबल क्रोशे घ्यायचे आपल्याला. आणि शेवटी काय करायचं ते मी सांगते. शेवटी हे राहतं ना, तर ह्याच्या अलीकडच्या पॅसेजमध्ये दोन डबल क्रोशे घ्यायचे आणि इथं जॉईन करायचं, म्हणजे हा तिसरा त्या डबल क्रोशे येऊन तीन डबल क्रोशे होतात. एवढंच फरक करायचा, एवढाच बदल करायचा, बाकी नाही केला तरी चालेल आणि करायचाच नाही आहे बाकीचा. तर हे शेवटपर्यंत तुम्ही सगळे पॅसेज विणून घ्या तीन तीन डबल क्रोशेचे. पुढं काय करायचं ते मी तुम्हाला पहा मैत्रिणी. आता चेंज येणार आहे. इथपर्यंत हे सगळे पॅसेज विणून घेतले. आता ह्या तीन डबल क्रोशावरचा पॅसेज पहा आपण इथं येतो, तिथं विणून घ्या. तिथं दोनच डबल क्रोशे विणून घ्यायचे, एक आणि दोन. बघा परत लक्षात येते का, मी तुम्हाला सांगते. सगळे हे पॅसेज आपण विणून घेतलेत. आता ह्या शेवटची स्टेप आल्यानंतर इथं दोनच डबल क्रोशे विणून घेतले आणि हा जो आहे तीनची साखळी तिथं आपण जॉईन करूया, म्हणजे हा तिसरा डबल क्रोशे होईल. मी तुम्हाला सगळं सोपं करून सांगते आणि चेंज आला की मी तुम्हाला मुद्दामहून सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात बसावं म्हणून. इथं स्लिप स्टिचनी हा जॉईन करून घ्यायचा तिसरा डबल क्रोशे, म्हणजे तिसरी ही चेन तीनची. आणि नंतर आहे तसंच सगळं विणायचं आणि बदल हाच करायचा. आणि व्हिडिओ थांबून थांबून पाहायचा, पॉज करून पाहायचा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसतं. आता तीनची चेन घ्यायची आपल्याला, तीन पुढे इथं जॉईन करायचं, जॉईन नाही, इथं डबल क्रोशे घ्यायचा आपल्याला. इथं लगेच नाही घ्यायचा, इथं घ्यायचा. तीन डबल क्रोशे घ्यायचे. जर इथंच घेतलं तर काय होईल, वाढत वाढत जाईल, हे मोठी होईल पिशवी आणि मोठी होईल हा मोबाईलचा कवर, त्यामुळे पुढं घ्यायचं. आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे हे सगळे पॅसेज विणून घ्या तीन तीन डबल क्रोशानी. आणि शेवटी काय करायचं तेही मी तुम्हाला सांगितले. आता परत सांगते आणखी एकदा, तसं काही नाही मैत्रिणींनो. पुन्हा तीच स्टेप आलेली आहे पहा. आता हे तीन क्रोशे झाल्यानंतर इथं तीन डबल क्रोशे आहेत, इथं आली ह्या पॅसेज इथं आला आहे. मग इथं पुन्हा दोन डबल क्रोशे घ्या आणि ही तीनची साखळी तिथं स्लिप स्टिचने जॉईन करा, म्हणजे ही साखळी यात येते आणि तीन डबल क्रोशे होतात. आणि असे इथं तीनची चेन घ्या आणि पुन्हा विणकाम सुरू करा. काय होतं माहिती मैत्रिणींनो, आता आपली विणकाम तर तुम्हाला समजलं, विण कशी हे पण समजलं, कसं विणायचं तेही समजलं. आता मोबाईलच्या उंचीप्रमाणे हे विणकाम करा. एक, दोन आणि तीन, तीन स्टेप झाल्यात. तर मला वाटतं मोबाईल हा बारा किंवा तेरा स्टेपने पूर्ण होईल मोबाईलची उंची. तर तेरा लाईन पूर्ण करायच्या ह्या, म्हणजे मोबाईलची उंची पूर्ण होईल. नंतर मी तुम्हाला सांगते त्याचे बंद कसे तयार करायचे ते. असं सर्व विणून घ्या तुम्ही. तेरा इंच, तुम्हाला पाहिजे तर चौदा इंचही घेऊ शकता, पण मी तेरा इंच घेणार आहे. मैत्रिणींनो, हे पूर्ण झालेलं आहे माझं विणकाम. बघा इथपर्यंत ह्या लाईनी मी मोजलेल्या नाहीत, पण तुम्ही तुमच्या मोबाईलच्या उंचीप्रमाणे तयार करून घ्या विणकाम. आणि आता तुम्हाला मला महत्त्वाचं सांगायचं की हे जे तीनची चेन असते ना, ही ही तीनची चेन कुठे येऊ शकते, कडेला येऊ शकते किंवा मध्यावर येऊ शकते विणता विणता, तसं काही नाही, तुम्ही घाबरू नका. इथं जॉईन करा आणि हे विणकाम असं पूर्ण करून घ्या. आणि नंतर आपल्याला बंद तयार करायचेत. आता बंद इथं आणि इथं या दोन कडेला करायचेत ना, त्यामुळे काय करायचं, आता विणकाम तर आपण बंद केलं आहे, मग असं करायचं, इथून घेऊन असे एक एक स्लिप स्टिच करत जायचं कडेपर्यंत, अशी कडेपर्यंत इथपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. मैत्रिणींनो, हे पहा आता बरोबर कडेला आली, हे विणकाम आता कडेला येतंय, स्लिप स्टिच आपली कडेपर्यंत आलेली आहे पहा. आणि ह्या तीन ह्याच्यामधून आपल्याला बंधाला सुरुवात करायची. कशी करायची बघा, प्रथम एक टाका हा ह्या हाच घेतला, पुन्हा काय केलं, इथून लक्षपूर्वक पहा, इथून पुन्हा असा आडा घेऊन एक घेतला, पुन्हा त्यातूनच दुसरा स्लिप स्टिच केला आणि तिसराही त्यातूनच केलाय. आणि आता काय करायचं, वळवून घ्यायचं विणकाम आणि हे जे दोन आहेत ना मधल्यातले, त्यातून असा टाका ओढून घ्यायचा आणि त्यातून पुन्हा असं हे करायचं, पुन्हा वळवून घ्यायचं आणि हे जे उरलेले दोन आहेत त्याच्यामधून सुई घालून घ्यायची आणि काढून घ्यायची आणि पुन्हा यातून एक, पुन्हा इकडं बरोबर दोन राहतात, त्या दोनमधून पुन्हा सुई घालून घ्यायची पहिल्यांदा पहिल्यांदा जरा जड जातं, नंतर मग सैल घ्यायचं विणकाम म्हणजे जड जात नाही. आवर घेतल्यानंतर जड जातं. हे दोन उरलेले बरोबरचे आहेत ते असं काढून घ्यायचे आणि हे उरतात दोन, त्यातून पुन्हा एक काढून घ्यायचं आणि पुन्हा इकडं दोन राहतात, त्या दोनमधून असं वारंवार दोन राहतात ते असे घ्यायचे आणि त्यातून एक धागा असा काढून घ्यायचा. असं हे विणकाम करत जायचं म्हणजे हे विणकामाची बंद तयार होतात ह्या कव्हरचे किंवा ह्या विणकामाचे असे बॅगेचे ह्या बंद तयार होतात. आपल्याला पाहिजे तेवढा बंद तयार करून घ्यायचा. तुम्ही गळ्यात अडकवणार असाल तर मोठा बंद लागेल, तुम्ही खुंटीला अडकवणार असाल तर छोटा लागेल. पण आता सध्या गळ्यात अडकवण्याचीच फॅशन आहे, कारण मोबाईलचा कॉल आल्यानंतर लगेच आपल्याला उचलायला गळ्यातच अडकवलेली बरी, त्यामुळं मोठाही बंद मी तयार करून घेणार आहे. मी बंद पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहिजे तेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तयार करू शकता. बंद कसा तयार करायचा हा व्हिडिओ थांबून थांबून बघा म्हणजे लक्षात येईल. मैत्रिणींनो, माझा बंदही पूर्ण विणून झालेला आहे. पहा, हे पहा, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही विणू शकता. गळ्यात अडकवण्यासाठी ही बॅग तयार केलेली आहे. आता हा बंद जोडून घ्यायचा दुसऱ्या साईडला इथं. मैत्रिणींनो, ह्या कडेचा मध्ये इथं येतोय, त्यामुळं हा बंद जो आहे तो इथं जॉईंट होईल. इथं आपण जॉईंट करूया. बघा कसा करायचा तो. असा जॉईंट करून घ्यायचा, पुन्हा इथून घ्यायचा म्हणजे फुल जॉईंट होईल. झाला हा बंद आपला जॉईंट झाला. इथून आता कट करून घ्यायची एवढी लोकर. मैत्रिणींनो, अशा ह्या दोन्ही बॅगा मी तयार केलेल्या आहेत. ही मोठी आहे आणि ही छोटी आहे. ही छोट्या मुलीसाठी, ही मोठ्या स्त्रीसाठी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, ह्या बॅगा सजवण्यासाठी मी हे गोंडे मागवलेत, म्हणजे आणलेत, बाजारातून मिळतात. आता ही रंगसंगती पाहून आपण त्याला हे चिटकवून घ्यायचे. आता हिरव्यावरती पांढरा गोंडा छान दिसेल आणि याच्यावरती हा निळा छान दिसेल. असे हे गोंडे चिटकवून घ्यायचे आपल्याला.
हा डिंक आहे, याने चिकटवून घ्यायची. चिकटल्यानंतर चिकटून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. मैत्रिणींनो, अशा ह्या लोकरीच्या मोबाईल ठेवण्यासाठी बॅगा दोन्ही तयार झालेल्या आहेत. ह्या अशा दिसतात आणि ह्याचा उपयोगही छान पद्धतीने आपल्याला करता येतो. तुम्ही ही अशाच बॅगा तयार करा आणि वापरा. माझा हा व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला काही अडचण आल्यास मला कमेंटमध्ये कळवा आणि नंतर आपण अशा सुंदर व्हिडिओसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.